लास्ट टाइम इथे आलो नव्हतो आम्ही, यावेळेस म्हटलं की या स्ट्रीटवरनं जरासं फिरूया आणि तुमच्याबरोबर पण मी शेअर करेन की डाऊनटाऊन बिग बेअर कसं आहे ते. आपला स्नोमॅन रेडी. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मागे थोडासा आवाज येत असेल कारण की सगळ्यांची घाईगडबड चालू आहे आणि घरामध्ये 4 लहान मुलं आहेत, त्यामुळं दंगा मस्ती गोंधळ हे तर घरात चालूच आहे. पण आजचा आमचा इथला शेवटचा दिवस आहे आणि ऑलरेडी आमचं आवरून झालेलं आहे, सगळं बॅग्स वगैरे पॅक केलेलं आहेत. मागे तुम्ही व्ह्यू बघताच आहात, इतका सुंदर व्ह्यू आहे या केबिनचा. आणि अर्धं पाणी जे आहे ते आता म्हणजे बर्फ होता तो वितळलेला आहे आणि अर्धा जो लेक आहे तो फ्रोझन आहे. तर इतकं छान वाटतंय ना बघायला, कारण की काल आणि आज भरपूर इथे ऊन आहे, तर त्यामुळे जो काही बर्फ आहे तो मेल्ट होतोय. तसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सगळ्या गोष्टी शेअर करेनच. इतका सुंदर असा व्ह्यू सोडून जायला ऑफकोर्स नकोच वाटतंय, पण आपल्या गोष्टी चालतच राहतात, काम चालूच राहतं, सो जावं तर लागेलच. तिथे मागे घरं वगैरे पण आहेत ना, ती सुद्धा इतकी सुंदर दिसतात. पण येस, जेव्हा तुम्ही असं एखादं कॅबिन वगैरे रेंटवरती घेता तर त्यावेळेस तुम्हाला सगळ्या गोष्टी परत क्लीन करून जाव्या लागतात किंवा जशा होत्या तशा थोड्याफार ठेवण्याचा प्रयत्न करायला लागतो. आणि म्हणजे बेसिकली जास्त तुम्ही घाण करून असं सगळं जाऊ नाही शकत. जर तसं गेलात तर तुम्हाला फाईन बसतो, एक्स्ट्रा पैसे भरावे लागतात. आणि मग ते अवॉइड करण्यासाठी म्हणून मग सगळं केबिन छान आवरून वगैरे जसं होतं तसं ठेवायचं आणि मग जायचं. सो बऱ्याचशा गोष्टी आवरून झालेल्या आहेत ऑलरेडी. तर तुम्हाला माहिती असेल ही फायरप्लेस आपण काल चालू केली होती. सो जी लाकडं वगैरे होती त्याची राख तयार झाली, तर ती सगळी तुम्हाला या बॉक्समध्ये भरायला लागते. हा तो बॉक्स आहे आणि ऑलरेडी आम्ही सगळं ते भरून ठेवलेलं आहे. बाकी पिलो वगैरे जशाच्या तशा थोड्याफार ठेवायचा प्रयत्न करायचा. असं काही नाही अगदी जसं होतं तसंच ठेवायचं, पण प्रेझेंटेबल जरा असलं पाहिजे. आणि ते येऊन त्यांचे क्लीनर्स वगैरे क्लीन करतातच. तर हे किचन आहे. काल इथे फुल पसारा होता सगळा, कारण की आम्ही कुकिंग वगैरे केलं होतं, तर भरपूर पसारा होता. पण आता आज एकदम चकाचक आहे. बेसिकली आता मी काय करते की फायनल एक असा राऊंड मारतीये, जेणेकरून काही आमचं विसरलं वगैरे असेल तर घेता येईल. पण तसं तर काही फारसं दिसत नाही आहे. बाथरूम एकदा चेक करते. तर ही जी आहे ती मास्टर्स बेडरूम आहे आणि हे अटॅच्ड इथे बाथरूम होतं. तर ठीक आहे, काही राहिलं तर नाही आहे. कपडे वगैरे कधी कधी आपण इथे दरवाजाच्या मागे वगैरे लावतो आणि मग विसरून जातात, पण ते पण नाही आहे. पडदा वगैरे थोडा ठीक करूया. कचरा घेतलाय. या खोलीतून आवाज येतोय. <laughs> मी म्हटलं सगळे तर बाहेर बसले, आवाज कसला येतोय, घाबरले मी. हा टीव्ही चालू आहे, टीव्हीचा रिमोट. जे कयाकिंग वगैरे जे होतं ते त्याचं सगळ्या गोष्टी इथे ठेवलेल्या आहेत. हे लाईफ जॅकेट्स वगैरे ठेवलेले आहेत आणि हे पॅडल्स आहेत कयाकिंगसाठी. तर यांनी सगळ्या गोष्टी इथे अवेलेबल करून दिलेल्या आहेत, which is best thing. म्हणजे तुम्हाला काही एक्स्ट्रा येताना इथे घेऊन येण्याची गरज नाही. आणि काल पण मी तुम्हाला दाखवलंच होतं, सगळ्या बर्फाचं पाणी होतं, आता बर्फ वितळतं. तर हा ना साईडचा एरिया आहे आणि ही झाडं आहेत ना, ही मोस्टली कुठल्या तरी फ्रूटची वगैरे असतील असं मला वाटतंय, फ्रूट ट्रीज. असा बर्फ बघायला खूप छान वाटतो, पण जेव्हा त्याचं असं पाणी होतं तर सगळं पाणी हा ह्यांच्या छतावरचा जो बर्फ आहे तो सगळा गळून खाली पाणी होतंय आणि त्याचं तळं साठलंय. तर हे नंतर सगळ्या गोष्टी क्लीन करणं खूप अवघड होऊन जातं ना.
हो ना, त्यांचं आणि समहाऊ ड्रेनेज नीट नाहीये वाटतं. स्लोप नीट नसेल, त्यामुळे तिथे तळं झालंय.
हो ना,
अदरवाईज म्हणजे लेकमध्ये जायला पाहिजे पाणी.
पण ह्याच घरावरचा वितळलाय, तिकडच्या घरावरचे आहेत आणि इवन आपल्या घरावरती पण.
कारण की हे अदर साईड फेसिंग वेगळी आहे, त्या साईडचा सगळा वितळला असेल.
ही साईड का? ओ राईट. फोटो काढू का तुमचा इथे एक छान? चला, झालं का आवरून?
झालं, आता गराज बंद करून मी मेन डोअरनी बाहेर येतो.
हा, आणि मग ते तर कीपॅडनीच लॉक होतं.
ते ऑटोमॅटिक, हा, कीपॅडनी लॉक होत ते.
ठीक आहे. कशी झाली मग ट्रिप? का अजून व्हायची आहे कम्प्लीट?
free अजून व्हायची कम्प्लीट. असं वाटतं की अजून एक दिवस पाहिजे होता.
<laughs> ते आपल्याला नेहमीच वाटतं नाही का?
मजा आली असती, अजून एन्जॉय केला असता एक दिवस.
हो ना. स्नेहा, कशी वाटली ट्रिप?
खूप मजा आली, खूप छान होत.
मजा आली? अजून संपली नाही ऑफकोर्स, पण तरी.
हायलाइट ऑफ the trip होता हॉट टब.
या
खूप मजा आली हॉट टब मध्ये.
जाऊया ना आता, जायचंच आहे.
ह्याला जायचं ना आता? 39 49.
इकडे सगळे गप्पा मारत उभे आहेत आणि कुठे जेवायला जायचं त्याचं प्लॅनिंग चालू आहे. वर उचल सुश्रुत, ते गेट थोडंसं वर उचल, फास्ट फास्ट होईल पुढे. खूप जड आहे का? चलायचं? Bye bye cabin.
आम्ही आलेलो आहोत आता डाऊनटाऊन बिग बेअरमध्ये आणि लास्ट टाईम इथे आलो नव्हतो आम्ही. यावेळेस म्हणलं की या स्ट्रीटवरनं जरासं फिरूया आणि तुमच्याबरोबर पण मी शेअर करीन की डाऊनटाऊन बिग बेअर कसं आहे ते. गाडी इथे रेड कलरची आपली पार्क केलेली आहे आणि आता आपल्याला या रोडवरनं स्ट्रेट चालत जायचं आहे. आणि गाडीमध्ये बसलो होतो तेव्हा एवढं काही वाटत नाही, पण खाली उतरल्यावरती थोडी थोडी थंडी जाणवते. तर म्हणून मग जॅकेट एक घातलेलं आहे आणि टोपी आणि ग्लव्ज घातलेले आहेत आणि आता चाललोय. इथून स्ट्रेट गेल्यावरतीच आपलं जे रेस्टॉरंट आहे लंचसाठी, तर ते येणार आहे. सगळ्या लोकांनी अशी इथेच पार्किंग केली आहे नाही का
हो.
त्यामुळे तिकडच्या साईडचा रस्ता एवढा दिसत नाही आहे. पण इथे असे वेगळे वेगळे दुकानं आहेत आणि खाली सगळीकडे तुम्हाला ओलं दिसणार, कारण की बर्फ सगळा वितळतोय. हे बघा, अक्षरशः पाऊस पडल्यासारखं पाणी पडतंय.
There. Scott, there's some big dogs. Scott, there are some big dogs.
तिकडच्या बाजूला हॉर्सेस आहेत, ते दाखवले?
हो, इकडे आपल्या इंडियातला सारखा टांगा आहे. टांगा गाडी.
हो ना, टांगा गाडी आहे तिथे.
इव्हिनिंगला छान वाटत असेल ना?
हा, संध्याकाळी पण थंडी केवढी असते संध्याकाळी, मागे माणसं.
थंडी पण आतमध्ये सगळं कोझी बनवलंय त्यांनी.
हा नाही, त्याच्यात बसायला नाही, पण इथून वॉक करायला वगैरे थंडी भरपूर.
वॉक करायला.
फोटो काढायचा होता ह्यांना, इथे फोटो काढायचा आहे बिग बेअर वरती बसून.
हा.
तर म्हणलं की त्यांचं झाल्यावरती आपण फोटो काढू आणि वेळ आहे ना आपल्याकडे थोडासा.
येस. आहे वेळ तसा.
तर इथे बसले ते दोघं आणि चेतन इथे photo काढतात.
Sienna, look at me.
इकडे असं बर्फ आहे, रस्ता आहे इथे. आणि इथे ना भरपूर सारे असे स्टोअर्स आहेत, जसं आपल्याकडे बाजारपेठेत वगैरे असतं. डॉग.
Thank you. Very soft.
Siya Shaurya pet.
It's all right, man. He's got that dog behind him. He keeps looking.
Yeah, beautiful.
Thank you. I know. You can ride him, huh?
Shaurya, you like it?
कसला आहे ना?
Cute.
So beautiful.
Yeah.
Oh, goodness. Okay.
Okay.
Thanks, guys.
Thank you.
Thank you.
You're welcome. Bye-bye.
काय नाव होतं त्या डॉगचं?
कोडी.
अच्छा.
कसला होता ना पण.
मस्त होता, एकदम जबरदस्त होता. आणि मी पुढे पुढे चालत गेले. इकडे जायचं आपल्याला.
हो, इथेच जायचंय.
ओ, मी पुढे पुढे चालत गेले आणि तुम्ही दिसलाच नाहीत मला कुठे.
ओ अच्छा, मग मागे आलीस का परत?
मग मी मागं बघितलं तर तुम्ही तिथे डॉग.
हा, ते डॉग होत.
आपल्याला जायचं आहे इथे बॉम्बे बार अँड रेस्टॉरंट. ना थांब जरासं. सियानाने बरोबर तिच्या फ्रेंडला शोधून काढलं आणि हे इथे बसलेत मागे. जेवण झालं आमचं आणि आता निघालो आणि एवढी भूक लागलेली, सो जास्त काही मी video केलाच नाही. सगळं इंडियन हिमालयन फूड घेतलं होतं आणि चांगलं होतं, ओके होतं. म्हणजे टुरिस्टी ठिकाण आहे, सो त्या मानाने खूप चांगलं होतं. पण आता परत गाडीकडे चाललेलो आहोत आणि मग बघूया काय प्लॅन बनतो ते, तसं तुमच्याबरोबर शेअर करेन. आणि समोर पण इथे वेगळी वेगळी दुकानं आहेत. इथे गिफ्ट शॉप आहे.
जायचंय का?
इथून मी हे घेतलेलं या मी जोडलं ते.
आपलं सुविनियर तुटलंय, बिग बेअर. जोडलं.
हो, ते बिग बेअरचे कान तुटले होते, सो मी ते सुपर ग्लूनी हे केलं. पण हे ते गिफ्ट शॉप आहे जिथून आम्ही लास्ट टाइम जेव्हा आलेलो तेव्हा सुविनियर घेतलेलं. तुम्हाला सुविनियर घ्यायचंय का? इथून मी घेतलेलं बघ.
दीदी, हॉट चॉकलेट पिणार आहे का?
ओ कुठे जाऊ ना, आपली गाडी तिकडेच आहे, आपण जाता जाता पिऊ.
मागे आहे.
आम्ही आलेलो आहोत त्या गिफ्ट शॉपमध्ये. इथून जात होतो तर सगळे म्हणले चला एक चक्कर मारूया. सो इथे आलो. आल्या आल्या आतमध्ये सियाना शौर्यला हे मोठे मोठे असे बेअर्स आहेत, soft toys.
Oh, I don't have a bear exactly like this.
Siyu खूप आहेत तुझ्याकडे.
No, I don't. I only have one.
आणि हे काय काय आहे? Bottle opener, wine bottle opener आहे. कसं करायचं काय माहिती. काय घ्यायचं आपल्याला? बिग बेअरची हुडी किंवा असं बघूया का जरा कसं आहे?
हा, तसं बघू शकतो एखादं टी शर्ट वगैरे किंवा असं कधी घेतलं नाही आपण.
हा या, पण चांगलं वाटतं.
चांगलं वाटतंय.
एखादी हुडी वगैरे मुलांची मिळाली की आपली. इथे दिसतात बघा.
सिया इकडे.
हे पण छान वाटतं ना?
हा, असं पुलोवर छान वाटतंय.
हा, हे पण छान आहे.
काय काय शॉपिंग झाली आहे थोडीशी. सियानाला काहीतरी, शौर्यला काहीतरी.
I hold it.
चलो Okay let's go.
I hold mine.
तर आता गिफ्ट शॉपमध्ये ही आहे चेतनची शॉपिंग.
नवीन हुडी.
येस, मी चेतनना ही नवीन हुडी घेऊन दिली. मी म्हणलं घ्या, चेतन घेत नाही स्वतःसाठी काहीच.
हो, पण हा मस्त कलर आहे, डिफरंट कलर दिसला यावेळेस आणि हे प्रिंट वगैरे पण छान वाटलं.
या मस्त आहे, एकदम छान दिसतं तुम्हाला, खूप छान दिसतंय. आणि कधीतरी मी पण वापरत जाईन.
हो.
या आणि सियानाला घेतलेले आहेत rocks.
Yeah, they're smooth and nice ones.
हा, घरी गेल्यावरती दाखव हा सगळ्यांना.
आणि
Yeah, and
आणि
शौर्य, तू काय घेत?
you're supposed to collect them.
शौर्य तू काय घेतलं दाखव. शौर्यला छोटासा बॉल घेतलाय, स्कुशी बॉल.
तुला उघडून देऊ का?
कारमध्ये घे, कारमध्ये कारमध्ये.
कार मध्ये देतो तुला.
मग इकडे तिकडे पडला तर परत आपल्याला पळावं लागेल.
Oh, yeah. Yeah, and I'm not opening this until
हा, ठीक.
Sushrut मामा कुठे गेला?
home.
आणि
I'm gonna not open this when we go.
ते हे hot Chocolate घ्यायला गेलं.
हॉट चॉकलेट
इथे थांबू आपण.
जस्ट सुश्रुत घेऊन आलाय हॉट चॉकलेट. आणि मी एक घेतलंय आणि ह्याने एक घेतलंय. आणि मुलांना पण मी थोडं देईन, फार गरम आहे आणि फार मोठं आहे. आणि आता जस्ट जेवण झालंय. छान आहे, मस्त आहे.
छान आहे.
तुम्ही टेस्ट करून बघा,
हा, करतो एक minute.
Mom, and also, look, imagine it was about, this is about to slip out of my hand and I don't even realize. So that's that.
छान आहे ना?
छान आहे, मस्त आहे.
Then, look, the knots keep me from dropping it.
हे बघ Sienna, Hot chocolate पिणार आहेस?
Hi.
जेवण झाल्यावरती मुलांची इच्छा होती की थोड्या वेळ स्नोमध्ये खेळायला जायचं आणि ही स्लेट पण आम्ही आणली होती, तर म्हणून मग या पार्कमध्ये आलो मुलांना घेऊन खेळायला आणि सगळेजण मस्त एन्जॉय करत होते. बसा. हा
You wanna do it yourself?
हा,
नाही, बस तू Sienna.
Yes, I wanna do it by myself.
नाही दोघं जण बसलात ना की लांब जाते, फास्ट जाते.
फास्ट जात, फास्ट जात
हा सियाना मांडी घाल नाही तर. हा चला,
आणि होल्ड it. हा,
Wait, no, not yet.
हा चला.
Okay, now.
put your hand through it. झालं?
Yes.
तर मुलांना तर ह्याची मजा आहे पूर्ण, पण आपल्याला दम लागतो पॅरेंट्सना असं ओढून ओढून, कारण की चढावरती सारखं घेऊन जायला लागतं आणि मग चढावर ना ते खाली जातात. सो प्रत्येक वेळेस ते ओढून वर आणायचं म्हणजे आरामात असं बसणार आणि आपल्याला नुसतं दम लागणार.
चांगले, आता जेवलेलं जिरवूया आपण.
ते पण आहे. आता जस्ट जेवण झालं तर मस्त जिरून जाणार. चला 1 2 3 गो गो. <laughs> उतार जास्त पाहिजे की नाही म्हणजे?
खूप उतार पाहिजे या, थोडा अजून स्लोप पाहिजे.
हा मुलांचं खेळणं चालू आहे तोपर्यंत मी म्हणलं तुम्हाला या बाजूनी दाखवते की आपण जे कॅबिन बुक केलं होतं ते कसं दिसतंय ते, म्हणजे ह्या साईडून कसं दिसतंय ते. आधी मी तुम्हाला घरातून दाखवलेलं की लेक कसा दिसतोय आणि इथे खेळणारे लोक पार्कमधले वगैरे दाखवलेले, पण मग म्हणलं की पार्कमधून कसं दिसतंय ते पण दाखवावं. सो पार्क खूप मोठं आहे. तर हे बघा हा लेक, आणि आता पूर्ण जो सकाळी फ्रोझन वाटत होता तो तिथपर्यंत आता म्हणजे मेल्ट झाला आणि फक्त पुढे तिकडे हे आहे. आणि ती जी दगडी फायर प्लेस आहे ना तिथे आपण होतो राहत. हे बघा हे आपलं घर होतं. इथून मी तुम्हाला दाखवलेलं हे पार्क कसं दिसतंय ते. या घरामध्ये आपण राहिलो होतो 2-3 दिवस. तर असं आहे ते हाऊस, मस्त एकदम लेकच्या साईडलाच आहे. हे बघा, आणि साईडला सगळी घरच आहेत, केबिन्स, आणि हा असा परिसर. आणि लेक आहे ना तो खूप मोठा लेक आहे. आणि हे जे आहे ते लेक फ्रंट आहे, म्हणजे इथे छान एरिया वगैरे ह्यांनी बनवलाय, त्यामुळे इथे गर्दी असते भरपूर. पण तसं बघायला गेलं तर हा लेक बिग बेअर लेक खूप मोठा आहे. आणि लास्ट टाइम जेव्हा आम्ही आलेलो तेव्हा बिग बेअर लेकच्या आम्ही दुसऱ्या साईडला सुद्धा गेलो होतो, पण यावेळेस आम्ही जास्त करून ह्या साईडला फिरलो. चेतन आणि मुलं मिळून स्नोमॅन बनवतायत, तर एवढा स्नो इकट्ठा केला यांनी. आताशी एवढाच.
शवल नाहीये ग.
हा, आणि स्नो जरासा फ्रेश पण नाहीये ना आता, त्यामुळं गोळा करायला अवघड जात असेल.
And it's very thick. We made an igloo too.
इग्लू बनवताय?
No, look, my igloo is so,
मला वाटलं हिची टोपीचं काय झालंय, टोपी नीट कर ही.
it feels uncomfy. Oh, and I built Can I show you my other creation I built myself?
काय केलं? हा, ते दिसलं मला मगाशी खेळताना.
I was building it.
या.
So, yeah, now we're building the snowman.
हा, चेतन दमले.
I need a stick to draw a line.
दमले चेतन?
हो अगं, कारण असं काढतोय ग मी snow.
I'm gonna guard.
हा.
Yeah, I found flowers from the dry bush that we could use for the ice.
Oh nice. आणि इकडं
हा बरं, फ्लावर.
ये, आपला स्नोमॅन रेडी.
डन.
See you.
काम जो शौर्य मम्मा जवळ.
मस्त आम्ही बर्फामध्ये खेळलो आणि मग तिथून निघालो, कारण की घरी येण्यासाठी आम्हाला लागणार होते मिनिमम 3 तास. आणि संध्याकाळी सनसेट होत होता आणि रस्ता इतका सुंदर होता, म्हणजे पूर्ण घाटाचा रस्ता होता आणि सनसेट इतकं सुंदर होतं, म्हणजे शब्दात वर्णन करू शकणार नाही असं होतं. डोळ्याचं पारणं फिटलं म्हणतात ना, अगदी सेम तसं. पण हा जो video आहे तो मी इथंच एंड करते आहे. I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.